नगर बीड परळी या रेल्वे मार्गाचं काम युद्ध पातळीवर सुरू असताना भूमाफियांनी शेतकऱ्यांची शेकडो एकर जमीन लाटल्याचा प्रकार महाराष्ट्र वननं आता उघडकीस आणलाय. रेल्वे कर्मचारी आणि महसूल कर्मचारी यांनी चक्क मूळ प्रकल्पाच्या नकाशामध्ये बदल करून भूमाफियांना मदत करत स्टेशनची जागा बदलली. गावातील मूळ शेतकऱ्यांच्या जमिनीचे चक्क रेल्वे अधिकारी आणि महसूल कर्मचारी यांनी कमी किमतीनं खरेदी करून त्याच जमिनी रेल्वेचा 5 पट जास्त दरानं विकल्याचा प्रकार हा उघडकीस आलाय. यामध्ये बीडमधल्या काही राजकीय नेत्यांचा सुद्धा समावेश असल्याचं बोललं जात आहे. दरम्यान याच सगळ्याचा आढावा घेतलाय आमचे रिपोर्टर सुरेश जाधव यांनी.
गेल्या अनेक वर्षापासून, अनेक दशकानंतर बीडच्या रेल्वेचं स्वप्न पूर्णत्वाच्या दिशेनं वाटचाल करत आहे. युद्ध पातळीवरती कामही सुरू आहे. खुद्द पंतप्रधान या नगर बीड परळी या मार्गाचं बऱ्याच वेळेस त्यांनी आढावाही घेतलेला आहे, पण या मार्गामध्ये मात्र कोट्यावधी रुपयाचा अपहार झाल्याचा प्रकार उघडकीस येतोय. संशयास्पद व्यवहार झालेले आहेत आणि भूसंपादित केलेली जी जमीन आहे बीड रेल्वे स्थानकाची, या जमिनीमध्ये मूळ शेतकऱ्यांना डावलून खुद्द या ठिकाणी भूमाफियांना पैसे देण्याचा प्रकार बीडमध्ये उघडकीस येतोय. यामध्ये माझ्या पाठीमागचा हा रेल्वे रूळ आहे. हा पूर्णत्वाच्या दिशेने वाटचाल करत असताना इथल्या बीडकरांना प्रत्येकाचं स्वप्न पूर्ण होईल ही आशा होती. मात्र यामध्ये रेल्वे स्थानकाच्या या कथित व्यवहारामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भूखंड माफिया, त्यामध्ये बीडमधील मोठे मोठे राजकीय पक्षाचे कार्यकर्ते सुद्धा त्यामध्ये आहेत, राजकीय पक्षाचे नेते सुद्धा आहेत, ज्यांनी या व्यवहारामध्ये शेतकऱ्याकडून कवडी मोल भावानं जमिनी घेतल्या आणि त्याच जमिनी रेल्वेला विकत असताना मात्र चढ्या भावानं विकल्याचा प्रकार समोर आढळून आलेला आहे. या संदर्भात रेल्वे अधिकाऱ्याशी आणि महसूल अधिकाऱ्याशी बातचीत केली असता, विचारलं असता त्यांनी उत्तर द्यायला टाळाटाळ केलेली. नक्की हा प्रकार लाल फितीमध्ये झालेला प्रकार नक्कीच काय आहे याकडे मात्र पालकमंत्र्यांनी आणि खुद्द रेल्वे मंत्र्यांनी लक्ष देणं गरजेचं आहे. कारण शेतकऱ्याकडून कवडीमोल भावाने जमीन विकत घेऊन जर महसूल अधिकारी, रेल्वे अधिकारी आणि भूखंड माफिया जर कोट्यावधीचा अपहार करत असतील तर ही मात्र गोष्ट कुठेतरी चुकीची आहे. याकडे रेल्वे मंत्र्यांनी लक्ष देणं गरजेचं आहे, याची चौकशी होणं गरजेचं आहे आणि या शेतकऱ्यांना न्याय मिळणं गरजेचं आहे. कॅमेरामॅन प्रकाश जाधव सोबत सुरेश जाधव, महाराष्ट्र वन, बीड.